ए नमस्कार नमस्कार दोस्तांनो, डोंगर बघितलं का? डोंगर भलं मोठं डोंगर आहे इथं. आणि ह्या इकडं बी आहेत आणि ह्या इकडं बी आहेत आणि त्या तिकडं बी आहेत. बघल तकडं डोंगरच आहेत. आणि ही झाड बघा, ही आम्ही उभा राहिलोय, बहुतेक ही सागवानाचं झाड आहे बघा. बघा हे ही सागवानाचं झाड, ती खुर्च्या बिडच्या लाकडी फर्निचर तयार करते ती. ती आता जायची बेड बीड तुम्ही झोपत चला, लाकडी बेड त्या सागवानाचं असतंय. आमच्या इकडे तर माळाला कुठं नाही. डोंगर तर बघ, एक झेंडा लावला या डोंगरावर. झाड झुडपण लय गोड गोड आहे तो डोंगर बघा.
अगं लय भारी भारी वाटतंय. कसं वाटतंय तुला?
लय गोड वाटतंय या.
गोड वाटतंय काय?
होय होय.
घेऊया एकर भर इकडं.
जावा तिकडे, चला. कुठं मोरचं काम आहे ते करून पाठीशी माघारी फिरायचंय मला.
डोंगराव येते का फिरायला?
नको बायानो, त्याला जाऊ तर लागल येईल मला.
किती मोठं डोंगर आहे ते त्याच्या आईला त्याच्या.
पिक्चरात शूटिंग करते ती, नट्या पळते त्या, गुंड माग पळते, असल्या जंगलात पळते ती ना.
हा, असले पिक्चर पिक्चर नट्या फिरते, नट्या पळते त्या पिक्चर माग.
नाही, नट्या मोर पळते त्या, गुंड माग लागते त्यांच्या.
आईला ट्रक किती मोठं लढायचं ग.
लय मोठा आहे ते ट्रक.
हे आपल्याकडचीच असतील ही.
म्हणून मग ती सीएनजी बराबर समजे ए क्या चल रहा है, काय गोय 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 करायला लागली, मला काहीच कळत.
<laughs> सगळे हिंदी बोलते ती म्हणायचं.
सगळं हिंदी बोलते ती. भाषा आपल्याला हिंदी आहे म्हणून वैशी कळते या. गुजराती भाषा कंची कळते आणि कंची राहते या.
आता आपण गुजरात मध्ये आलो या.
हा, ते उलट सुलट अक्षर तिथं अक्षर लिहिले ती.
सगळं वाकडच आहे हा.
काय ते वाचाय गेलं तर वाचाय येतंय का? काय करतोय का? एसटी बी का ती वाकडच दिलंय.
आयला काय
खैरी हंतो आणि गावाची नावं बी हिंगडी बिंगडी काय बी आहे ती.
काय का म्हणणार, परत गुजरात लय भारी आहे बरं का इकडं.
काय भारी का? तो का त्या तो खपाट रचलंय तो का तिथं.
झोपडी आहे झोपडी.
तो का जंगलातच आहे. कोणी येणार जाणाऱ्याला चहा पाणी नाश्ता करायला आहे तिथं.
हा, साईडला एकाकडे उभा राहणार, एखादा येईल टू व्हीलर वाला.
हे बाबानो, लांबनं जावा टुरवाल्यानो टुरवाल्यानो.
टूर वाल्यानो, टू व्हीलर वाल्यानो. आयला पण ह्यात लांडग हे असते पण हत्ती.
होय.
वाघ असतोय वाघ.
नसेल वा. बघू द्या मला, बारीक बघू द्या हाय का कुठं काय.
संध्याकाळी यायचं काय झाड? संध्याकाळी यायचं काय जंगलात?
नको बायानो, मी ती चुर्र ती वाजत का की की करते रातचं ती कड तसलं, त्याच्या आवाजानं मी घाबरी होऊन जाते.
तर दोस्तांनो, आम्ही येणार आहे बघा गुजरातमध्ये. कोण कोण गुजरातमध्ये आहे नक्की सांगा.
हा, तसलं कन्नडवाले सांग ना का आमच्यासारखं मराठीवाले बोलणार सांगा.
आणि विशेष म्हणजे आपल्या गावाकडचे जाऊन गुजरात सुरतला कोण कोण आहे सांगा नक्की कमेंट मध्ये.
विनायक दादा पडलं होतं आता त्यात, काटा घुसला पायात,
विनायक दादा पडलं होतं, वाचलं काय?
वाचलं.
हा, इकडे वहिनी आहे ते बघा. वहिनी काय म्हणताय, कसं काय मग
काय फिरायला तर आणलंय बरं का, पण भारी जागेला आणलंय, भारी वाटत.
गुजरातला? कसं वाटतंय गुजरात?
त्यांचं बी एक लेकरू त्यांनी घरी ठेवलंय.
दोन आणली ती.
दोन आणले.
आम्ही सगळीच ठेवली ती.
तुम्ही सगळीच ठेवली ती.
एक आणले भावाचं.
चार ठेवले ती आणि एक आणलंय. हा. त्यांचे तीन आहे ते, त्यांच्या यांनी एक ठेवलंय, गरीब आहे होती बी, आमच्या गुडल्यासारखं आहे त्यांचं ते लिकरू.
जाता का तो डोंगरावर दोघी जण?
गेलो असतो बर का, पण आम्हाला अंधार पडेल वर जातो, खाली येऊस तर निमी रात होईल.
हा, संध्याकाळी राहावे मुक्कामी तकडं.
जावरती.
हा, डोंगरात त्याला काय असते?
तुम्ही आला तर जातो आम्ही.
हा, तुम्ही घर बिर तयार करा, घेतो मग ना आम्ही तोपर्यंत.
तुम्ही आला तर. शहाणा दिसताय की म्हणजे जाताल हुकी मारून आम्हाला ना आम्हाला पाठवताल वर.
जळान काटू ठेवा सगळं काढून.
नका जळाना. तुमच्या त्या गाडीत सीएनजी आहे का ते टाकी घ्या सोडवून, आपण चूल मांडून त्यात घ्या चालू करू.
<laughs> ए पूर्वी काय म्हणते? हा पूर्वी बघा लय दमवते.
काय झालं? का भांडण करायला राहिलं रस्त्यावर? काय राव,
आम्हाला तर जळण
भांडण नाही, त्या डोंगरावर राहायचं आहे.
डोंगरावर राहायला जायचंय?
हा, त्या शेंडीवर.
त्या टकूच्या शेंड कोण राहायचं का तिथं आता?
हा, गोंड गोंड राहायचं.
तिथं जाऊन
हा
गोंड आणायचं त्याच्या कुशात लावायचं तर वर गोंड गाडीवाला एखादा इकडे या.
काय करू माहित आहे का मी? ही गाडी तुटल मला धडकल्यावर.
हा?
<laughs> लय बेकार आहे.
ती गाडी व्हायला लागलं बघा. ती म्हणणार आज तर या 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 या.
आवाज
गुळना झाला बरं. घरी असल्या वाटायला लागलं खरं. त्याच्या आईला 2 दिवस झाला कोंडून ठेवलंय मुंबई पुण्यात, वर नाही भेटणार काय नाही.
काल मेवणात म्हणलं हळू बोल हळू बोल.
तुझा तुझा कसा बसलाय तुझा मान बोल, माझा कसा बसत नाही.
मला अहो मोठ्यानं बोलायचंच नाही. मी जर हळू बोलली तर माझा आवाज येतोय, मोठ्यानं बोलली की आवाजच येत नाही.
खा गे वडापाव, वडापाव खा की.
अहो काय खाया चौथी नाही इकडं, तर काय करावा?
होय,
ते गुळचाट कालवण आणि बिलवण. आज जरा काकाच्या दादा काकाच्या जरा बरं वाटलं खायला मला.
मी म्हणतोय त्या आता मामाची झोपडी आपण दोघ जण जाऊन राहावे तिथं.
कुठल्या मामाचे आहे?
हाय तिथं एक मामाची.
दातू मामाचे आहे का नाकू मामाचे आहे?
अगं तुझ्या मामाची नव, तिथलं मामाच म्हणायचं. घरी येऊस तर मामा दादा काय तर म्हणायचं, द्या एखादं राहायला घर म्हणायचं.
तुका मामा म्हणायचं, नाना म्हणायचं, काका म्हणायचं.
हा, तसलं म्हणलं तर तोंडाकडे लागली बघाय लोक आता. काय कळ नाही इकडं मराठी, त्यांना हिंदी लागते बोलायला.
नाही. ए हिंदी में हमें बोलना ही नहीं आता. जो हम आड़वा तिड़वा बोलता है तो समझना है तो समझ लो, नहीं तो गुचित नाक फोड़ दो हम तुम्हारा.
<laughs> गुचित तुझंच नाक पडते ती.
एवढं आहे अहो सगळं हिंदी बोलणार आहे ते. एक दोघं आपण पडलो मराठी बोलणार, आपल्या कुणाला कळत नाही.
नाही बरं काय का म्हणणार, बरं भारी वाटते ना का इकडं
होय होय, लय गोड लय खतरीन, एकच नंबर वाटतंय.
लोकेशन? गुजरात सारखं लोकेशनच नाही कुठं.
आव मग अशी पूजा वहिनी मी तर ते जंगल गाडीत बघत होतो, म्हणलं खरंच आव आपण बी एखादं मी पुढे पळते तुम्ही मागणं काठी घेऊन मारा या बिचारा का दिसतंय मग.
नाही पण तुझ्या चेहऱ्यावर लय आज आनंद आलाय अगं,
नाही नाही, लय भारी फ्रेश वातावरण आहे अहो इकडं.
लय म्हणजे लय जबरदस्त.
या पुण्या मुंबई मध्ये कोण लेवान जातो.
तिकडे व्हिडिओ चालू झाला या.
तिकडे एक व्हिडिओ चालू झालाय, तिकडे एक व्हिडिओ, तिकडे एक व्हिडिओ.
जाऊ नका मित्र आहे. कुणाचं कुणाला कळायचं नाही काय.
काय कळायचं नाही हा?
हा.
आपलं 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 जुगाड साईडला जाऊ दे.
हा, या इकडं.
त्यांचं जुगाड तकडे लागू दे, त्यांचं जुगाड तकडे लागू दे.
नाही, इकडं या.
अलीकडे पळशील या अलीकडे, इकडे इकडे लांब ये.
नाही नाही पडत. नको, गाडी येते, गाडी इकडे या तुम्ही.
त्यांच्या कालव्यात नको उग. आपलं आपलं साईडलाच बरं. इकडं चला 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 मामा चला. मामा गेलं बरं का, मामा हात करून गेलं, मामा गेलं हात करून.
गेली सगळी गेली. हा.
होय का?
खरंच.
तुला स्वप्नात तर वाटत होतं का इकडं आणेल?
नाही व, मला सपनात काही समक्षात वाटत नव्हतं. सपन कशाला बघते मी.
आता तर वाटतंय का नाही आपण गुजरातला आलोय?
वाटतं या.
हा.
इथनं माघारी गेले वाटत आपण गेलोच नव्हतो, सपनात जाऊन आलो या.
अहमदाबादला जायचं आहे.
काय?
अहमदाबादला.
तो तर मी पाठी बघितलं 400 किलोमीटर आहे अहमदाबाद.
ए 600 किलोमीटर असू दे, पण जायचं अहमदाबादला.
नाही आहे बायानो. नको बाया अहमदाबाद कसलं.
आणि इथनं इंदूरला जाऊ.
नको, मी पाया पडते, मी इथंच बसेल पण मी जायची नाही कुठं मग.
काय नका का?
नको नको.
काय लागा इंदूरला जायला लय भारी आहे.
माझा आवाज सोन्यासारखा लिपू घरी आहे.
काय का म्हणा?
म्हणलं 2 नाही 3 दिवस लागतील तुम्ही.
होय.
अजून आपण जागेवर पुचलो नाही.
हा हा हा.
कधी पुसतोय कधी नाही.
ती जोडप कसं बघत गेलं ग?
इकडे एक जोडपं हिडीव काढतोय, इकडे एक काढतोय, काय भानगड आहे म्हणत असते रे.
ती म्हणत असली काय भानगड आहे नेमकी?
कुणालाच काय समजा, त्यामुळे आपल्याकडे बघते ती. लोकांच्या गाड्या दाखवू नका, येतील पडवाय आपल्याला. हा
गाड्या बी न्यायची जबरदस्तच.
गाड्या नवं माणसं पण नाही, पण त्या माणसांच्या राहणीमानमध्ये आणि आपल्या राहणीमानमध्ये जरा थोडाफार फरक आहे.
तिकडं इकडं बनी लावत लोक फिरते ती ग.
आणि बाया ते असते लुगडी घालते ते हितवरचीच.
आपल्यासारखं ड्रेस नाही तिकडं.
हाय तर घे, तिथलीच कापड आपल्या गावाला येते.
आता मला बनील नाही हाय मिळते का बनील इथं?
नाही मिळाला ते विनायक दादाचा घाला शर्ट आणि वरनं एक शर्ट घाला.
दोस्तानो, आम्ही आता गुजरातला आलोच म्हणून समजा गुजरात मध्ये प्रवेश केलायच बघा.
हा, केलाय परवेश केलाय.
तर हाय उद्या याला गुजरात मध्ये, परवा दिवशी हाय अहमदाबाद मध्ये. कोण
नाही आहे, अहमदाबादचं नाव काढ नका बघा, मी जाईल इथनं चालत माघारी.
बर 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 नाही, नको नको.
नाही जोडेल नेऊ का वहिनीला? ओ वहिनी
लाडक आलं, लाडक आलं. <laughs> कशी बिली. तर दोस्तानो, कसा वाटला गुजरात मधील व्हिडिओ नक्की सांगा कमेंट मध्ये.
गेली. चला भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय.